जय सेवालाल, जय वसंतराव नाईक। आज खऱ्या अर्थानं 13 तारखेला महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. तरी बंजारा समाजाचे आमदार आदरणीय संजय भाऊ राठोड यांना मंत्रिपद मिळावं यासाठी संजय भाऊ राठोड फाउंडेशन पुणे आणि केसुला बंजारा सेवा सेना व समस्त बंजारा बांधव यांच्या वतीनं महागणपती या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. आयोजन याच्यासाठी केलेलं आहे की आदरणीय संजय भाऊ राठोड यांना चांगलं खातं मिळावं, कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळावं, यासाठी आपण या ठिकाणी महागणपतीला साकडं घातलेलं आहे. तरी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय संजय भाऊ राठोड यांना चांगलं खातं आणि सर्व बंजारा समाजाची सेवा करण्याची संधी त्यांना द्याल. सर्व बंजारा, 1.5 कोटी बंजारा समाजाला विश्वास आहे की खऱ्या अर्थानं फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा सगळ्यांचा विश्वास आहे की ते मंत्रिपद देतील आणि कॅबिनेटमध्ये त्यांना स्थान देतील. ही सगळ्या बंजारा समाजाला विश्वास आहे, म्हणून आज या ठिकाणी गणपतीला आपण साकडं घातलेले आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. सेवालाल महाराज की जय।